हाय, हॅलो, नमस्कार. मी सुषमा स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये ना रोजच्या कामाबरोबरच जी एक्स्ट्रा इतर कामं निघतात ना, तर त्याची आज क्लिनिंग करणार आहे आणि त्याचबरोबर घरातली जी डेली कामं असतात तर ते सुद्धा करेलच. आणि आज मला कपाटसुद्धा साफ करायचं आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा, तुम्हाला सगळ्या गोष्टी पाहायला मिळतील. तर आता इथे सुरुवात ना मी फ्रीजपासून केली. तर फ्रीज मी क्लिनिंग करायला आज घेतला आहे. सुट्टीवरून आल्यानंतर 2-3 वेळा तरी माझा फ्रीज साफ करून झाला असेल, कारण का ह्या फ्रीजचं कसं एकतर आहे छोटा आणि पाणी जसं आपल्या फ्रीजचं बाहेर जायला असतं ना 8 दिवसांनी, तर ह्या फ्रीजमध्ये तसा चान्सच नाही आहे की बाहेर पाणी निघून जाईल. तर हे पाणी सगळं आतल्या आतच निघतं, त्याच्यामुळे मला फ्रीज सारखा साफ करावा लागतो. आणि जर साफ नाही केलं ना की पाणी साचून मग ते चिकट चिकट भांडी वगैरे होतात. तसं बघायला गेलं तर ह्या फ्रीजमध्ये जास्त भांडी नाही आहेत, फक्त बर्फाचं भांडं आणि स्टोरेज ठेवण्यासाठी एक मधी प्लेट आहे, तर ते मी घासायला काढले आणि आता पूर्णपणे साफ करून घेते. थोडंसं आतून चिकट झाले तर असं साफ करावं लागतं आणि जर लक्ष नाही दिलं ना की मग ते पाणी फ्रीजच्या बाहेर यायला लागतं, म्हणजे खाली सांडलं जातं. त्याच्यामुळे मग 4 दिवसातून 3 दिवसातून जसं कूलिंग आपण करतो ना, जर जास्त कूलिंग केली की जास्त पाणी तयार होतं, त्याच्यामुळे मीडियमवरती मी 4वरती फ्रीज ठेवते. तर थोडंसं 4-5 दिवसांनी साफ केलं तरी चालतं. आता ह्या फ्रीजमध्ये ना स्टोरेज मी मागवलेत मिशोवरून, 4 बॉक्स आहे, तर त्याच्यामध्ये पुरेशी भाजी बसते, म्हणजे आठवड्याभराची माझी भाजी बसते. आणि दूध सहसा मी आतमध्ये नाहीच ठेवत, सगळं बाहेरच ठेवते दूध. फक्त पॅकेट आणली तर आतमध्ये ठेवते, पण गरम केल्यानंतर भांडं तर नाही बसू शकत ह्याच्यामध्ये, म्हणून मी बाहेरच 2 वेळा गरम करून बाहेरच ठेवते आणि संपवून टाकतो आम्ही दूध, नाहीतर मग दही वगैरे लावायचं. पण भाजी पुरेपूर बसते, जी बाहेर खराब होणारी भाजी आहे ना तर ते आतमध्ये मी ठेवते. आणि ज्या महत्त्वाच्या काही गोष्टी असतील फ्रीजमध्ये ठेवाव्याच लागतात तर त्या ठेवते. आणि पाणी 2 बॉटल आता गरमीमध्ये पाणी आम्ही ठेवतोच. तर आता हा असा फ्रीज मी साफ करून घेतला. त्याचे बेल्ट आहेत ना तर ते थोडे जास्त खराब झालेले, त्याच्यामुळे आता मी गरम पाणी करून ना ते साफ करून घेते. ज्या ज्या वेळेस फ्रीज साफ करते ना त्या त्या वेळेस ते बाजूचे पट्टे गरम पाण्याने साफ करते, त्याच्यामुळे आता थोडे बऱ्यापैकी निघालेत. जास्त दिवस फ्रीज बंद राहिला ना की हे बाजूचे बेल्ट एकदम काळे पडतात, बुरशी भासते, त्याच्यामुळं कुठे बाहेर जायचं म्हटलं की फ्रीजचंच थोडंसं टेन्शन असतं. आणि काही लोकं बंद नाही करून जात, पण आता आम्ही 45 दिवस सुट्टीला गेलेलो, तेवढ्या दिवस तर फ्रीज नाही चालू ठेवत ना, त्याच्यामुळे आम्ही बंद करूनच गेलेलो. पण जर बुरशी वगैरे भाजली ना ह्या बेल्टला तर गरम पाण्याने पुसण्याचा प्रयत्न करायचा, म्हणजे थोडीफार बऱ्यापैकी कमी होते. अजून तुमच्याकडे जर कोणती आयडिया असेल तर नक्की तुम्ही मला शेअर करा, कारण का मी फक्त गरम पाण्यानेच हे बेल्ट साफ करते. तर आता इथे माझा फ्रीज क्लीन करून झाला आहे व्यवस्थित असा.
आणि आता भाजी वगैरे बॉक्स वगैरे आणून त्याच्यामध्ये ठेवते, जी काय असेल ती. जास्त भाजी तर आम्ही आता भरतच नाही, कारण का इथे भाज्या खूप महाग भेटतात आणि सहसा वेळसुद्धा भेटत नाही भाज्या जाऊन घेऊन यायला, आठवड्यातून एकदाच. त्याच्यामुळे पाण्याच्या 2 बॉटल ठेवलेत आणि केशर बाहेर ठेवलं तर खराब होईल म्हणून केशरचे डबे फ्रीजमध्येच ठेवलेत. आणि इथे सात्विक झोपला आहे, त्याच्यामुळे मला काम करायला मस्त चान्स भेटला आहे. आणि ही जी प्लेट आहे ना, तर ही एकच प्लेट आता मी जे लावले ना तर ती, आणि त्याच्यावरती मी बॉक्स वगैरे ठेवते. तर आता सध्या माझ्याकडे भाजी कमी आहे, त्याच्यामुळे मी 2 बॉक्सच ठेवणार आहे फ्रीजमध्ये, टोमॅटो आणि हिरवी मिरची. सहसा मी कधीतरीच टोमॅटो फ्रीजमध्ये ठेवते, नाहीतर बाहेरच ठेवते. टोमॅटो फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर आहे ना, एकतर खराब नाही होत, पण त्यातलं पाणी ना सोकून जातं, म्हणजे सुकी सुकी पडतात टोमॅटो. त्याच्यामुळे सहसा मी टोमॅटो बाहेर ठेवण्याचाच प्रयत्न करते. आणि हिरवी मिरची ठेवते फ्रीजमध्ये, पण त्याचं देठ काढून ठेवते, म्हणजे जे दांडे आहेत ना तर ते काढून ठेवल्यानंतर मिरची मस्त राहते अगदी हिरवीगार. आणि कोथिंबीरी पण आता मी प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये बाजूला फ्रीजमध्ये ठेवले. तर आता लादी पुसून घेते, कारण का फ्रीज साफ करताना ना खाली लादी खराब झाले, तर आता ते साफ करून घेते. आता लादी पुसताना मी काही तुम्हाला दाखवणार नाही आहे. तर लादी वगैरे साफ करून घेतले, भाजीलासुद्धा फोडणी दिली. तर आज मी मटकीची भाजी बनवले. आणि नेमकं कसं होतं, मी वाट बघितली पाणी येतंय का येतंय का, आणि पूर्ण लादी पुसून झाल्यानंतर आता पाणी आले, त्याच्यामुळे कूलर वगैरे भरून घेतला. आणि बाहेरचं हे मला धुवायचंच होतं, पण म्हटलं की पाणी आल्यानंतर बाहेरचं हे आधी धुवून घेईल, कूलर भरून घेईल आणि त्याच्यानंतर लादी पुसून घेईल. पण तसं नाही झालं, लादी आधी घरातून पुसून घेतली आणि त्याच्यानंतर पाणी आले, त्याच्यामुळे आता हे बाहेरचं धुवून वगैरे घेते. नाहीतर मग बाहेरचं धुतलं नाही ना की कशासाठी जर आपण बाहेर आलो आणि चप्पल नाही घातले की पूर्ण पायाला माती वगैरे लागते आणि तसंच घरामध्ये खराब पाय जातात. तर आता हे बाहेरचा बरांदा साफ करून घेते. आणि आणखी एक महत्त्वाचं काम मला आहे, तर इथे तुम्ही पाहू शकता गवतसुद्धा भरपूर झालं आहे. याय जायची वाट आहे आमची, म्हणजे मी तरी कपडे वगैरे वाळत टाकायला जाते किंवा कचरा वगैरे फेकायला ह्याच रस्त्याने मी पाठच्या पाठी जाते. तर गवत जास्त आता व्हायला लागले, तर ते सुद्धा मला हळूहळू काढायचं आहे. जसा वेळ भेटेल तसं मी ते काढून टाकेल, निदान सगळं नाही पण जिथे वाट आहे ना तर तिथून मला काढायचं आहे. आणि आता पाईप वगैरे सगळं बाहेरच ठेवते, घरामध्ये नेला तर परत घाण होईल घरामध्ये, त्याच्यामुळे बाहेरच्या बाहेर हा पाण्याचा पाईप ठेवून देते. आणि परत जाते घरामध्ये स्वयंपाक बनवायला, कारण का दुपारचा टाईम झाला आता. रुद्राचे पप्पा आता येतील जेवायला. तर इथे पाहू शकता मटकीची भाजी केली. आणि आता कणिक तर मी मगाशीच मळून ठेवलं होतं, पण सगळ्याच गोष्टी मी काय तुम्हाला व्हिडिओमध्ये शेअर नाही करत. तसं बघायला गेलं तर बऱ्याच गोष्टी रिपीट रिपीटसुद्धा होतात, पण आता डेली रुटीन दाखवायचं म्हटल्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी येणारच. वेगळं काय दाखवणार, कारण का वेगळं दाखवायला मी काय कुठे बाहेरसुद्धा जात नाही, त्याच्यामुळे रिपीट रिपीट होतं.
आणि आता इथे भात ठेवला आहे. डाळसुद्धा, डाळीला मी काही फोडणी देत नाही, मुगाची तुरीची डाळ फक्त हळद, मीठ, हिरवी मिरची, कोथिंबीर वरून घालते. आणि आता उद्या आहे एकादशी, तर त्याच्यासाठी दही लावायचं आहे म्हणून आता दूध गरम करून घेतलं आणि एका स्टीलच्या भांड्यामध्ये काढून ठेवते. थोडंसं कोमट कोमट झाल्यानंतर मग 2 चमच इतकं विरजण मी ह्या दुधाला लावेल, म्हणजे छान असं दही तयार होईल. आणि आता हे दुपारचं मी लावते, तर रात्री ना 11 वाजेपर्यंत तरी आम्ही जागेच असतो. मग 11 वाजता मी ते फ्रीजमध्ये ठेवेल, नाहीतर पूर्ण रात्रंदिवस जर बाहेर ठेवलं की दही आंबट होईल, कारण का गरमी भरपूर आहे. त्याच्यामुळे एकतर दही लवकर होतंच, पण ते जास्त आंबट व्हायला नको, त्याच्यामुळं मग फ्रीजमध्ये ठेवेल. सहसा मी रात्रीचंच लावते आणि रात्रभर बाहेर राहिलं की सकाळी फ्रीजला ठेवते, तर ते जास्त आंबट काही होत नाही. आता इथे चपात्या बनवून घेते, कारण का टाईम झाला आहे. 2:15 वाजेपर्यंत ही दोघंही येतात. मग मी 2 वाजले ना की चपात्या बनवायला घेते. आणि सात्विक एकतर कधीतरी झोपलेला असतो, नाहीतर मग काही ना काहीतरी करत असतो, खेळत असतो, पण त्याला पाजून वगैरे मी ह्या सगळ्या गोष्टी करायला येते, नाहीतर मग रडत बसतो भूक वगैरे लागली तर. पण सहसा ना दुपारचा झोपतोच तो. आणि आता पटापट इथे चपात्या करते, बेल वाजली त्याच्यामुळे खोलायला गेले दरवाजा. आणि आता इथे स्वयंपाक तुम्ही पाहू शकता. तर पनीरची भुर्जी माझ्याकडे असतेच, कारण का दूध वाया नाही मी घालून देत. आणि वरण, ताक, भात आणि मटकीची भाजी. तर सात्विकसुद्धा खेळतोय. आणि आता हे ना मी संध्याकाळचं दाखवते, तर मला कपाट साफ करायचं होतं म्हणून संध्याकाळच्या सगळ्या गोष्टी म्हणजे जिथल्या तिथे झाल्यानंतर एकतर संध्याकाळचा मला स्वयंपाक कधी बनवायचा नसतो, कधी जर नसला तर बनवते, पण सहसा नसतोच मला. त्याच्यामुळे मग आता हे कपाट साफ करायला काढले आणि भरपूर पसारा झाला होता, म्हणजे सुट्टीवरून आल्यापासून तरी मी कपाट नव्हतं साफ केलं. कपडे काढायचे, घालायचे आणि परत घडी घालून ते त्या पसाऱ्यामध्येच ठेवायचे. पण आज म्हटलं नाही, कपाट पूर्णपणे साफ करायचं आहे. तर आता इथे प्रत्येकाचे कपडे आधी फोल्ड करून ठेवते, पण आता मी सध्या ना माझे पहिले कपडे काढलेत, तर ते व्यवस्थित फोल्ड करून माझी व्यवस्थित लावून घेते. नंतर मग रुद्राची, तिच्या पप्पांची इकडे जास्त कपडे नाही आहेत, त्यांचे जे काही युनिफॉर्म, वर्दी वगैरे जे असेल ना, तर त्यांना एक छोटं दुसरं कपाट आहे, तर त्याच्यामध्ये ते सगळं त्यांचं ठेवतात. पण रेग्युलरचे बाकीचे कपडे इकडे मी ठेवते, कारण का कपाटसुद्धा एकदम छोटं आहे, जास्त पसारा होतो. काही कपडे कोणते घ्यायला गेले की होतोच होतो पसारा. एकतर किती मोठं कपाट असलं तरी कपाटामध्ये पसारा होतोच, तर हे तर एकदम छोटं आहे, त्याच्यामुळं आम्ही करतो ॲडजस्ट. आणि आता सात्विक मस्त खेळतो, त्याची दीदी असली की त्याला काही नको, त्याच्याकडे बघत बघत मस्त खेळतो तो, आणि ती पण छान खेळवते, त्याच्यामुळे दोघांचं छान पटतं. आता इथे माझे कपडे ना फोल्ड करून झालेत, तर आता जसे फोल्ड होतील ना तसे कपाटामध्ये नेऊन ठेवते, म्हणजे बेडवरती सुद्धा पसारा नको. आणि मेन म्हणजे सात्विक छान खेळतोय, आम्ही त्याच्यासमोर असलो ना की ते छान खेळतो, त्याचा काही प्रश्नच नसतो. पण जरा त्याच्यापासून लांब गेलं की चालू होतं. सगळे कामं ना आता आम्ही त्याच्याजवळच येऊन करतो. रुद्रा आले अभ्यास करायला, काही ना काहीतरी तिचं चालूच असतं.
तर आता बऱ्यापैकी तरी कपडे फोल्ड करून झालेत, माझे झालेत. आणि आता काढलेत साड्या. साड्या जास्त नाही आहेत इथे, कारण का साड्या आहेत त्या पण घालणं कधीच नाही झालं, पण असाव्या 4-5 साड्या, त्याच्यामुळे मी ठेवलेत. आता सुट्टीला गेले त्यावेळेस 2-3 साड्या गावी नेऊन ठेवून दिल्या, कारण का इथे एकतर जागासुद्धा नाही आहे, त्याच्यामुळे कशाला जास्त पसारा, म्हणून नेमकेच 2-3 साड्या ठेवलेत. आणि मेन म्हणजे ना साडी घालायची जर इच्छा झाली ना तर एकसुद्धा ब्लाऊज आता येत नाही, इतकी तब्येत झाली. त्याच्यामुळे आधी तब्येत कमी करावी लागेल, मग ह्या साड्या घालता येतील. कारण का आधी बऱ्यापैकी तब्येत होती, म्हणजे जास्त पण नव्हती आणि जास्त कमी पण नव्हते, ठीक होती, पण आता जास्तच झाले. त्याच्यामुळे आता डाएट वगैरे चालू करायला पाहिजे. सगळं मी तुमच्यासोबत शेअर करेल, जर मी चालू केलं ना तर नक्की तुमच्यासोबत शेअर करेल, पण आता मला वजन कमी करायचंच आहे. तर आता इथे ह्या साड्या फोल्ड करून ठेवते आणि साड्या ना नुसत्या ठेवून ठेवून पण एकदम मळकट झालेत, कारण का आता ही ना इथे माझी पिंक कलरची साडी एकदम घेतली तेव्हा एकदम उठून दिसायची, पण आता मला एकदम मळकट वाटते, कारण का घातली पण नाही आहे खूप दिवस आणि ठेवून ठेवून थोडीशी मळकट दिसायला लागली. त्याच्यामुळे काही पण करून तब्येत कमी करायला पाहिजे आणि साड्या घालायला पाहिजेत, नाहीतर माझ्या साड्या ह्या अशाच खराब होऊन जातील. आणि इथे हे असे कपडे मी फोल्ड करून ठेवलेत, दुसरा चान्स नाही आहे, त्याच्यामुळं एकावरती एक हे असे कपडे ठेवून दिलेत. आणि तसंही कपाटावरती मला सारखं लक्ष घालावंच लागतं, कारण का एक कपडे काढायला गेले की त्याच्यासोबत दोन निघतात, एवढं कंजेस्टेड ह्या कपाटामध्ये झालं आहे. त्याच्यामुळे अधूनमधून मी लक्ष घालत असते. आता सध्या तरी व्यवस्थित असे फोल्ड करून ठेवलेत आणि आले आता kitchen मध्ये. तर उद्या आहे एकादशी, आषाढी एकादशी, तर त्याचीच तयारी. साबुदाणा भिजत घालते आणि दोन्ही टायमाचा, म्हणजे सकाळी नाश्त्यालासुद्धा होईल, दुपारीसुद्धा, आणि जर राहिले तर मग रात्रीसुद्धा, कारण का एकादशीच्या दिवशी पूर्ण दिवस उपवास असतो आणि दुसऱ्या दिवशी एकादशी सोडायची असते. तर हे इतके साबुदाणे घेतलेत, स्वच्छ धुवून घेईल आणि भिजत ठेवेल, उद्या सकाळी खिचडी बनवेल. तर आजचा व्हिडिओ मी इथेच समाप्त करते. भेटू पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.